नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या BARTI, T R T I आणि ए आर टी आयच्या अधिकृत प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना घेऊन आलेलो आहे. ही सूचना आदिवासी व संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे अर्थात T R T I T R T I मार्फत ही सूचना जारी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे चॅलेंज पोर्टल उपलब्ध करून देण्याबाबत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे मार्फत P S I S T I A S O त्याचबरोबर शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी आणि पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनांच्या लाभार्थी निवडीकरिता घेण्यात आलेल्या सी ई टी परीक्षा आपण दिलेली आहे. त्या संदर्भात आता आपल्याला आपल्या सी ई टीच्या संदर्भात रिस्पॉन्स शीट ही उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला एखाद्या क्वेश्चनबद्दल, एखाद्या प्रश्नांबद्दल, एखाद्या उत्तराबद्दल आक्षेप घ्यायचा असेल तर चॅलेंज पोर्टल देखील आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे या सूचनेमध्ये असं सांगितलेलं आहे की आपली P S I S T I S O त्याचबरोबर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी आणि पोलीस व सैन्य भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम ह्या परीक्षा या दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आपली सी ई टी एक्झाम आयोजित केलेली होती. त्यामध्ये प्रामुख्याने P S I S T I S O आणि महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी या परीक्षा वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच गुरुवारी आयोजित केलेल्या होत्या आणि पोलीस आणि मिलिटरी भरतीची परीक्षा जी होती ती एकवीस नोव्हेंबर, बावीस नोव्हेंबर, तेवीस नोव्हेंबर आणि चोवीस नोव्हेंबर ह्या दिवशी आयोजन केलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, उपरोक्त परीक्षांच्या संदर्भात उपस्थित राहिलेल्या सर्व उमेदवारांकरिता परीक्षेतील प्रश्न व उत्तरे संदर्भात रिस्पॉन्स शीट आणि आक्षेप नोंदवणीसाठीची सुविधा म्हणजेच चॅलेंज पोर्टल द्वारे दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच या कालावधीपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपली रिस्पॉन्स शीट ही एक डिसेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजल्यापासून ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला आपली रिस्पॉन्स शीट बघता येईल, डाउनलोड करता येईल आणि एखाद्या प्रश्नासंबंधी आपल्याला कुठला आक्षेप नोंदवायचा असेल तर तो आक्षेप आक्षेप नोंदवण्यासाठी सुद्धा शेवटची तारीख ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत उपलब्ध असेल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, चार डिसेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजल्याच्या नंतर सदरील पोर्टल हे बंद करण्यात येईल. त्यामुळे आपल्याला एखादा प्रश्नावर आक्षेप घ्यायचा असेल तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी सायंकाळी पाच वाजल्याच्या आतच आपल्याला एखाद्या प्रश्नावर आक्षेप घ्यायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एखाद्या प्रश्नांवर त्याच्या उत्तरासंबंधी आक्षेप घ्यायचा असल्यास तो कशा प्रकारे घ्यायचा आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या लिंकवर आपण सुरुवातीला क्लिक करायचं आहे आणि ह्या लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर लॉग इन पेज आपल्याला निवडायचं आहे. मग अशा प्रकारचं पेज आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होईल. हे पेज उपलब्ध झाल्याच्या नंतर या ठिकाणी लॉग इन हा ऑप्शन असेल. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुढील असं पेज उपलब्ध होणार आहे. यामध्ये आपण आपला ईमेल I D आणि आपला पासवर्ड म्हणजेच आपले डेट ऑफ बर्थ या ठिकाणी एंटर करायची आहे आणि साइन इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण किती एक्झाम दिलेले आहेत या सर्व इथं या प्रोफाईलमध्ये आपल्याला दिसेल. त्यामध्ये आपण सुरुवातीचा ऑप्शन असेल रिस्पॉन्स शीटचा. आपण आपल्या रिस्पॉन्स शीटच्या बटनावरती क्लिक करून आपली रिस्पॉन्स शीट पूर्ण बघायची आहे आणि एखाद्या प्रश्नासंबंधी ऑब्जेक्शन घ्यायचं असल्यास, आक्षेप घ्यायचा असल्यास ॲड ऑब्जेक्शन ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. ह्या टॅबवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. ह्यामध्ये आपल्याला आपला रोल नंबर दिसणार आहे जो ॲटोमॅटिक त्या ठिकाणी छापून आलेला असेल. त्याचबरोबर विद्यार्थ्याचे नाव दिसणार आहे, डेट ऑफ एक्झाम दिसणार आहे, कोणत्या शिफ्टमध्ये आपण तो पेपर दिलेला आहे ती शिफ्ट दिसणार आहे आणि आपण कोणती एक्झाम दिलेली आहे ते एक्झाम सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. मग आपल्याला कोणत्या प्रश्नावर आक्षेप घ्यायचा आहे त्या प्रश्नाची क्वेश्चन I D आपल्याला या ठिकाणी नमूद करायची आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, पुढे कोणत्या प्रकारचं ऑब्जेक्शन आहे ते ऑब्जेक्शन आपल्याला पुढे या ठिकाणी नमूद करायचं आहे आणि ऑब्जेक्शन कोणत्या प्रकारचे असेल त्यामध्ये all questions are incorrect, all options are incorrect म्हणजेच दिलेले सर्व पर्याय हे चुकीचे आहेत. या ठिकाणी हा टॅब आपल्याला उपलब्ध होईल. त्याचबरोबर गिवन आन्सर is wrong म्हणजे दिलेलं उत्तर हे चुकीचं आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी व्हिजिबल होणार आहे. त्याचबरोबर गिवन क्वेश्चन is wrong म्हणजे दिलेला प्रश्नच चुकीचा आहे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला व्हिजिबल होणार आहे. त्याचबरोबर more than one options are correct म्हणजे एकापेक्षा जास्त पर्याय बरोबर आहेत. आणि शेवटी ऑदरचा सुद्धा आपल्याला ऑप्शन निवडायचा आहे. जे जे आपल्याला आक्षेप आहे या पाच पैकी आपल्याला निवडायचा आहे आणि आपल्याला कमेंट्समध्ये म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपली कमेंट्स एंटर कराय मॅन्युअली टाईप करून एंटर करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी आपल्या बरोबर उत्तराचा या ठिकाणी पुरावा सुद्धा द्यायचा आहे. हा पुरावा देत असताना विद्यार्थी मित्रांनो जेपीईजी किंवा जेपीजे फॉर्मॅटमध्येच तो फोटो असावा, त्यामध्ये फाईलची साईज ही तीनशे केबीच्या आतच असायला पाहिजे आणि आपण ॲड ऑब्जेक्शन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ॲड ऑप्शन केल्याच्या नंतर आपल्याला आपले उत्तर जर खरोखरच बरोबर असेल तर सेकंड आन्सर कीमध्ये आपल्याला ते आपले उत्तर आणि त्या संबंधीचे आपल्याला मार्क मिळणार आहेत. आणि शेवटी आपले ऑब्जेक्शन आपण त्या ठिकाणी एंटर केल्याच्या नंतर बॅक टू डॅशबोर्ड म्हणजेच पर्यायावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण आपल्या मेनूच्या पेजवर येणार आहोत आणि पोर्टलमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला एक्झिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण एखाद्या प्रश्नासंबंधी आक्षेप नोंदविताना कृपया संदर्भीय कागदपत्र जोडणे आपल्याला आवश्यक आहे, म्हणजेच आपल्याला सपोर्टिंग एव्हिडन्स म्हणजेच पुरावा जोडणं अनिवार्य आहे, कारण त्याशिवाय सादर केलेले आक्षेप हे आपले स्वीकारले जाणार नाहीत. अतिरिक्त आक्षेप नोंदवण्यासाठी म्हणजे एकापेक्षा जास्त ऑब्जेक्शन आपल्याला नोंदवायचे असले तर ॲड ऑब्जेक्शन या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, संबंधित रिस्पॉन्स शीटची लिंक आणि चॅलेंज पोर्टलची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण आल्यास या दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता, संपर्क करू शकता आणि गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.